नमस्कार. एक व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला असेल, एव्हाना तो जुना झाला. त्या व्हिडिओवरती धूळ बसली, चर्चेवरती धूळ बसली. आपल्याकडे धूळ बसायला वेळ लागत नाही. कशावर धूळ बसेल आणि काय थंड बस्त्यात जाईल सांगता येत नाही. एपिस्टन फाईलची चर्चा सुरू असताना बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी मुस्लिम महिलेचा तो काय बुरखा का काय ओढला आणि सांगितलं की बाप रे बाप, काय गजब, एका मुस्लिम महिलेचा बुरखा काढला. ती म्हणाली आता मला नोकरीच करायची नाही. मग बातम्या आल्या, तिच्या घरच्यांनी सांगितलं की बाई असं करायचं नसतं. सरकारी नोकरी घ्यायला गेलेल्या महिलेचा चेहरा मुख्यमंत्र्याला, राज्याच्या प्रशासकीय प्रमुखाला बघता यावा यासाठी त्यांनी बुरखा एका मुलीच्या वयाचा, म्हणजे ती सरकारी नोकरी मागायला गेली आहे तेव्हा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं मॅक्झिमम वय असेल ना. Nitish Kumar आंचं वय काय गुगल करून बघा. Nitish Kumar आंची लेक मुलगा हिच्यापेक्षा मोठा असेल. मला काय कोणत्या हेतूनी किंवा Nitish Kumar आंची पाठराखण करायची नाहीये. मुस्लिम महिलेचा चेहरा बघितला, हा कसला मोठा अपराध Nitish Kumar आंनी केला म्हणून त्यावर गोंधळ चालू लागला. नवीन एप्स्टीन फाईल झाली की काय असं वाटायला लागलं भारतामध्ये. काय आहे आपल्या देशामध्ये मुस्लिमांच्या सोबत काही वेगळं घडलं की तो असतो अन्याय, आणि हिंदूंच्या सोबत घडलं ना की ते काही नसतं, तसलं काही नसतं. कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना भेटायला एक हिंदू महिला आली. म्हणजे बघा, त्या हिंदू महिलेचं काहीतरी वादंग झालं, त्यांच्या पक्षाची कार्यकर्ता असावी, काही मागणी करत असेल, आणि कर्नाटकचे काँग्रेसचे मुख्यमंत्री त्या महिलेसोबत, हिंदू महिलेसोबत कसं वागले ते बघा. पाहिलं ना? हो, सरेआम लोकांच्या समोर पदराला हात घातलाय, पदराला पदराला असा बाजूला सरकवून तिला झिडकारलाय. याच्याविषयी कोणत्या लिब्रांडोनी गोंधळ घातला आठवतंय? काय ओरडले असतील ते, भाजपवालेच ओरडले असतील की बघा महिलांच्या पदराला हात घातला, तिचा दुपट्टा हिसकावून घेतला, तो फेकून दिला वगैरे वगैरे वगैरे.
काय हिंदू महिलेचा दुपट्टा फार महत्वाचा नसतो, तिची इज्जत नसते ना, हो ना? बरं ते सोडा. याच काँग्रेस पक्षाच्या राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी भाई से पर्दा क्यों, घूंघट क्यों असं म्हणून एका राजस्थानी महिलेचा घुंगट उतरवायला भाग पाडली होती. ते बघा, ती परंपराच आहे ना. घरातल्या बाहेरच्या पुरुषांच्या समोर डोक्यावरचा पदर थोडासा पुढे घेऊन आपला चेहरा दिसू नये, हे सुसंस्कृत घरातील एक राजस्थानी महिला आपला चेहरा झाकून होती. ते मुख्यमंत्री आणि हे कर्नाटकचे मुख्यमंत्री दोन्हीही त्या महिलांच्या वयाच्या समवयस्क असतील किंवा थोडाफार फरक असेल, त्या दोघांनीही हे केलं होतं ना. म्हणजे मुस्लिम महिलेचा बुरखा असेल तर तो जघन्य अपराध असतो. हिंदू महिलेचा दुपट्टा असेल किंवा तिचा घुंघट असेल तो हटवला तर ती काय पुरोगामी कृती असते. वा रे ढोंगी पुरोगाम्यांनो, अरे दुपट्टा ओढला, घुंघट काढला तर पुरोगामी कृती असेल, तर बुरखा खाली करून सरकारी नोकरी मागायला आलेल्या एका कन्येचा चेहरा बघणं हे पाप कसं असेल, कसं असेल? Nitish Kumar आंनी मुख्यमंत्री म्हणून, राज्याचा प्रमुख म्हणून त्यांच्या सरकारने तिला नोकरी दिली आहे. आपल्याकडे काम करणाऱ्या स्त्रीची चेहऱ्यानिशीची ओळख असणं आवश्यक आहे की नाही? पण नाही. Nitish Kumar भाजपच्या सोबत आहेत, एनडीएच्या सोबत आहेत. एनडीएचा माणूस बाईचा चेहरा बघणार असेल तर ते असतं वाईट, आणि एन इंडीच्या लोकांनी बाईचा चेहरा बघितला तर ते असतं पुरोगामी लक्षण. तेव्हा या सगळ्या प्रथा परंपरांना विरोध करणं असू शकतं. पडदाच उघडवायचं ठरवलं ना तर अनेकांच्या आयुष्यावरचा असा पडदा उघडता येऊ शकेल हे लक्षात ठेवा. इतकंच सांगायचंय मला, किस्से सभी के होते हैं, चर्चा कोणत्याची करायची याचा विचार आपण केला पाहिजे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.